दोन वर्ष झालं आम्ही त्यांची वेळ मागतोय की माझा नवरा कोणी मारला आणि माझा संसार गुन्ह्यात पडला, ते लोक कोण आहेत हे शोधायसाठी मला सांगायला जायचं मुख्यमंत्र्याला, मला फक्त मुख्यमंत्र्याची वेळ द्या. आणि दुसरं काम सांगितलं, शोध लावण्यासाठी I P S अधिकारी मला कुमावत म्हणून पाहिजे. ते कधीच कोणत्या प्रकरणात येत नाहीत, आणि ते जर कुमावत कोणत्या प्रकरणात आले, तो मंत्री जरी असला तरी त्याला ते जेलमध्ये टाकतात, अशी त्यांची खासियत आहे काम करण्याची. आणि त्यांचं म्हणणं होतं कुमावत साहेब एक द्या आणि एस आय टी नेमून द्या. हे तीन कामं त्यांनी आपल्याला पाठीमागच्या आठवड्यात सांगितलं होतं. आपण मुख्यमंत्र्यांना आणि त्यांना फोन करून सांगितलं की मायमाऊली रात्रंदिवस रडते, तिच्या वेदना सांगायला तिच्याजवळ माणूस नाही आणि जात पण नाही. ज्या जातीची ती आहे ती जात सुद्धा तिच्या बरोबर नाही. आणि राज्याची लेक म्हणून जर तुम्ही तिला मानत असाल तर तिला वेळ दोन दिवसाच्या आत द्या, तिला तिचं घराणं मांडू द्या. त्यांनी फोन करून सांगितलं की त्यांना परवा माझ्याकडे पाठवा, मी सगळ्या बैठका सोडीन, पण ते आल्याच्या नंतर त्यांना पूर्ण वेळ देऊन त्यांचं ऐकून घेईन. त्या क्षणाला त्या क्षणाला त्यांची महत्वाची बैठक तिथं सुरू असताना सुद्धा त्यांनी बैठक सोडली आणि त्या मायमाऊलीकडे गेले आणि तिचं पूर्ण गाऱ्हाणं ऐकून घेतलं. तिच्या जेवढ्या मागण्या होत्या त्या संध्याकाळपर्यंत पूर्णच्या पूर्ण मुख्यमंत्र्यांनी पूर्ण केल्या. आता तपास पण सुरू झाला, त्यामुळे त्या किमान त्यांच्या चेहऱ्यावरती थोडं का होईना आता हसू येईल. तर त्यांच्या चेहऱ्यावर हसू राहणार नाही, समोरचे आरोपी फाशीला जाईल. परंतु त्यांना काहीतरी वाटलं की दोन म्हणजे एकवीस महिन्यात काहीच झालं नाही, या आठवड्यात जर इतकं झालंय, त्यांनी मला तीन मागण्या सांगितल्या होत्या, मी दोन दिवसात तीनही मागण्या त्यांच्या पूर्ण करून दिल्या. त्यामुळं मला हे तुम्हाला सांगायचं होतं की मला जातीवादाचं घेणं देणं नाही, पण याचा अर्थ असा नाही की माझ्या समाजाचं मी डोळ्यानं वाटोळं होताना बघणार, मराठ्यांचं वाटोळं कोणाला मी करू देणार नाही आणि मी आहे तोपर्यंत होऊ सुद्धा देणार नाही. तुम्हाला तुम्हाला जर त्याच्यात आता जातीवाद वाटत असला तो प्रश्न तुमचा आहे, माझा नाही. माझ्या समाजाच्या लेकराला मला उंचीवर न्यायचंय, त्यांना अधिकारी झालेला बघायचंय, त्यांना उच्च शिक्षण घेताना बघायचं आणि ती मागणी करताना तुम्हाला जर मी जातीवादी वाटत असलो त्याला माझा नाविलाज आहे. तुम्हाला जातीवादी समजायचं तर समजा, पण मी मराठ्यावर अन्याय होऊ देणार नाही हे मी त्यांना ठाम सांगितलेलं, सरकारला सुद्धा माहिती.
आणि आता आपलं काही राहिलं पण नाही. ऐंशी टक्के मराठी आरक्षणात गेलेत, आता एक दहा वीस टक्के राहिले ते पण घालायचे. म्हणून आपण आता एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जातो. सगळ्यांनी आपल्या सैदापूर आणि परिसरातल्या सगळ्या लोकांनी मुंबईला सुद्धा चला. आपल्याला रोख ओळखायचा शिका. आपण जसं म्हणतो वाऱ्याचा रोख माणसाला कळाला पाहिजे आणि वाऱ्याचा रोख कळतो शेतकऱ्याला. तसं आंदोलनाची दिशा ओळखत चाला. संकट आल्यावर त्याला परतून कसं लावायचं, संकट आल्यावरती आपले मतभेद सोडून, आपली नाराजी सोडून, आपलं भांडवल सोडून देऊन कसं एकजूट राहायचं हे पुढच्या काळात मराठीने शिका. नसता लोक आपल्या हातात छाटून गेल्या सुद्धा माहीत होऊ द्यायचे नाही. म्हणून उगाच विनाकारण आपण आपल्यात मतभेद करून घेत जाऊ नका. साध्या साध्या कारणावर नाराज्या ठेवून समाजाचं वाटोळं होऊ देऊ नका. पुढच्या काळात न मिळणारं मिळवलंय आणि राहिलेलं पण मिळवायचं. तुम्ही थोडं जर मागं जाऊन बघितलं, आपलेच लेकरं म्हणत होते, एखाद्या टक्क्यावर नोकरीवर आणि शिक्षणावर जर हुकलं, आपलेच लेकरं म्हणायचे मराठ्याच्या जातीत जन्मून चूक केली आहे. आता तेच मराठ्यांचे पोरं म्हणाले मराठ्याच्या जातीत जन्मून मी काहीतरी पुण्यकर्म केला असं म्हणून मी मराठीच्या जातीत जन्मलो. समाज पुढं नेणं याला जातीवाद नाही म्हणत. म्हणून तुम्हालाही माझं सगळ्याला सांगणं आहे आणि या पवित्र व्यासपीठावरून बाबाच्या डोंगरे बाबाजींच्या साक्षीने सांगतो, मी तुम्हाला कधी काही मागितलं नाही, कधी मागणार सुद्धा नाही. एक दोन तीन गोष्टी मागतो, तेवढ्या मात्र द्यायच्यात. आणि या पवित्र व्यासपीठाचा तुम्हाला एक संदेश म्हणून तुम्ही ते आज घेऊन जा. माझं पहिलं म्हणणं आहे तुमचं, आपण व्यसनापासून लांब राहायचं, दारू प्यायची सगळ्यांनी बंद करायची. दारूमुळं आपल्या संसाराचं वाटोळं होतं. आपले पाहुणे रावळे मित्र गावकरी आपल्याला नीट बोलत नाहीत. सकाळी गेलेला घरातून बाप बाहेर, घरी येताना संध्याकाळी कसा येईल याचं सुद्धा टेन्शन आपल्या पोराला असतं. म्हणून दारूच्या व्यसनापासून सगळेजण लांब जा. माझं दुसरं काम तुमच्याकडे असं आहे की आपण एकमेकाच्या बांधा टोकरायचे कमी करा. असे बांधा टोकरीत आपले लोक दोन दोन पाच पाच पिढ्या एकामेकाला बोलत नाहीत, एक फूट भर बांधासाठी पूर्ण पिढ्या वायाला जात्यात आणि आपणच आपलं रक्त सांडतो. त्यामुळे लक्षात ठेवा, इथून पुढं बांधासाठी भांडणं करू नका. एक एक दोन दोन फूट मनानं सगळेजण बांध सोडून द्या, काही वाटोळं होणार नाही आपलं. देव आपल्याला काही कमी करणार नाही. एक फूट दोन फूट बांध जर जास्त सोडला तर देव आपली कुठेही भर काढील, पण बांध एकमेकाच्या फोडायचे बंद करा. आणि तिसरी गोष्ट आहे, तुम्ही एकजूट राहा. राजकारणासाठी राजकारणासाठी आपण आपले डोके फोडायचे बंद करा. तुम्हाला कसं मोठं करायचं ते मी बघतो, त्याची काळजी तुम्ही करायची. आतापर्यंत कित्येक तरी हजारो पोरं, शेकडो म्हणत नाही तुम्हाला, हजारो पोरं नोकऱ्या गेले. तुम्हाला तुमच्या जवळचंच गावचं उदाहरण द्यायचं असलं तर ढोकवड गावचं देतो, कारण मला जे माहिती आहे तेच मी देईन. जे माहीत नाही अशा हजारात आहे, पण माहिती झालेले एक गरिबाची मुलगी ढोकवड गाव, तिचा बाप सगळं वावर जरी इकलं तरी तिला शिकू शकत नव्हता. नाव मला आठवत नाही, पण त्या अंतरवलीत आई वडील आले तर फक्त रडत होते आनंदात. त्या मुलीचा पेपर झाला आणि कुठंतरी तिला आता जागा द्यायची. तिच्या आठ दिवस अगोदर तिचं प्रमाणपत्र कुणबीचं निघालं. ती पोरगी आज मुंबईच्या बीएमसी मध्ये सहाय्यक अभियंता म्हणून लागली. सगळ्या मुंबईचा कारभार एकटी करायला लागली. या ह्या पोस्ट लांब नाही आहेत आणि तुमच्या आणि आमच्या वागण्यामुळे, राजकारणाच्या नादामुळे आपले पोराचं आणि पोरीचं वाटोळं आपल्या हाताने आपण केलं. जे पाहिजे ते आपण दिलं नाही त्यांना. हेच जर आपल्याला तीस चाळीस वर्षापूर्वी दिलं असतं तर आज लाखो पोरं नोकऱ्यात राहिले असते. तुम्हालाही कळत आरक्षणाचं काय किंमत. तुमच्या गावात निघाले निघले? सगळे निघाले. तुमचं कल्याण झालं. आता आरक्षणाची किंमत तुम्हाला भेटते ना, मग मी काय आला मुंबईला त्यासाठी जायचं आलो, सगळ्यांसाठीच घेऊन येणार आहे मी आता आरक्षण. माझं म्हणणं असं आहे की आता तुम्ही दोन तीन वर्षांना बघा सैदापूरच्या बांधवाला कळत आरक्षणाची काय किंमत आहे. जेव्हा घरात एक एक पोरगा नोकरीला लागला त्यावेळेस लोकांना कळतं. आज लाखो रुपये वाचायला लागले, लाखो रुपये वाचतात आज शिक्षणात आणि नोकऱ्या सुद्धा पोरं चालले. म्हणून आरक्षण विषय समजून घ्या, जितकी शेती महत्वाची तितकंच आरक्षण सुद्धा महत्वाचं आहे. जशी तुम्ही तुमच्या लेकराबाळाला आयुष्याची शेती जमीन भाकरी म्हणून आयुष्याची करून ठेवली, आरक्षण सुद्धा आयुष्याची भाकरी आहे. म्हणून तुमच्याकडे एक जबाबदारी आता जाता मुंबईला मात्र एक दिवसासाठी सगळेजण मुंबईला या, कोणी गैरहजर राहू नका, काम आणि कारण सांगू नका. एक आणि दोन दिवस काम बुडाल्याने काय वाटोळं होणार नाही, पण लेकरा बाळांचं आयुष्याचं कल्याण होणार आहे हे लक्षात ठेवा. आणि आपण जर एक दोन दिवस काम बुडीलं आणि त्यामुळे जर आपलं जातीचं आणि जातीच्या लेकराचं कल्याण होणार असलं तर शंभर टक्के एक दोन दिवस काम बुडवू आपण मुंबईकडे चला. आणि आणखीन एक महिना जाते, तुमच्या काम आतापासूनच उरकून घ्या. काम वापस आल्यावर करा किंवा जाण्याच्या अगोदर करा. म्हणून सगळ्याला पुन्हा एकदा शेवटची विनंती की मुंबईला येण्यापासून कुणी टाळू नका, कारण मला लय वेळ बोलता पण येत नाही, कारण माझे इतके हाल आहेत या उपोषणामुळे. मी कधी तुमच्यात आहे कधी नाही अशी शरीराची परिस्थिती झाली, कारण मला चालता उठता येत नाही, बसता येत नाही. पण मग आपला शब्द आहे तुम्हाला, तुमच्या लेकराचं कल्याण केल्याशिवाय मी आता यावेळेस मुंबई सोडणार नाहीये. फक्त तुमची सगळ्यांची साथ ठेवा आणि सगळेजण मुंबईकडे या. एवढ्या वेळेस मराठ्यांच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकायचा आणि मराठ्यांना जिंकवायचं.